नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे ॲडव्होकेट फारिया टिनवाला यांच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन. अक्कलकोट येथील प्रसिद्ध क्रीडा मार्गदर्शक इक्बाल टिनवाला यांची कन्या ॲडव्होकेट फारिया टिनवाला यांच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन व विधिज्ञ सन्मान सोहळा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आमदार सचिन कल्याण शेट्टी, महाराष्ट्र व गोवा बार असोसिएशनचे चेअरमन ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, ज्येष्ठ नेते सुरेश सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ शिद्धे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मल्लिकार्जुन पाटील, आर पी आयचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, पंचायत समितीचे माजी सदस्य बाळासाहेब मोरे, काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष रईस टिनवाला आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट फारिया टिनवाला हिचा सत्कार जन्मेजयराजे भोसले, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच इक्बाल टिनवाला यांची कन्या राष्ट्रीय खेळाडू, अक्कलकोट तालुक्यातील पहिली महिला राष्ट्रीय प्रशिक्षक कुमारी अर्फिया टिनवालाचा सत्कार जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास महेश शिंडोळे, आनंद तानवडे, दयानंद बिडवे, डॉक्टर संतोष मेहता, साहेबांना जाधव, प्रमोद कलशेट्टी, ॲडव्होकेट शैलेश कोथिंबिरे, रजाक सय्यद, सलीम बाग, ननू कोरबू, प्रकाश सोनटक्के, दत्ता कटारे, नवीद डांगे, मुजाहिद टिनवाला, मजहर टिनवाला, इरफान टिनवाला, इक्बाल टिनवाला आदींसह मित्रमंडळी, नातेवाईक, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.